नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी स्वाती, Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय मेथीची अशी वेगळी भाजी. आता तुम्ही म्हणाल मेथीची भाजी तर आम्ही बरेचदा बनवली, पण या पद्धतीने तुम्ही मेथीची भाजी नक्कीच बनवली नसेल. अगदी पारंपरिक रेसिपी आहे, पण आपण तिला अगदी वेगळा टच दिलेला आहे. तर तो कसा ते बघूयात. इथे बघा, हे आहेत फुटाणे, रोस्टेड चणेसुद्धा याला म्हणतात. फुटाणा अगदी सहजतेने मार्केटमध्ये मिळतो आणि तुमच्याकडे जर सोय असेल तर हे फुटाणे फोडून देणारे सुद्धा असतात. त्यांच्याकडे हरभरे दिले की ते आपल्याला फुटाणे देतात, अशा आमच्याकडे मिळतात. तर इथे बघा फुटाणे घेतलेले आहेत मी एक मोठा कटोरा, बघू शकता तुम्ही. आता हे फुटाणे आधीच भाजलेले आहेत, त्यामुळे भाजायची वगैरे गरज नाही आहे. मेथीला आपण स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे. आता या फुटाण्यांना मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण घालूयात आणि याची पावडर तयार करून घेऊयात. फुटाणे भाजलेले असल्यामुळे आपल्या भाजीला अगदी वेगळी चव येते बघा, मस्तच. याप्रमाणे आपण इथे याची पावडरसुद्धा करून घेतलेली आहे. तर आता ही पावडर आपण या मेथीमध्ये घालून घेऊयात. जेमतेम दीड वाटी हे पीठ झालं असेल. इथे एका पावापेक्षा जास्त होती ही मेथी, अंदाजेच घेतली होती मी. तुम्ही क्वांटिटी व्हिडिओमध्ये बघू शकता. तरीसुद्धा ही भाजी पाच ते सहा जणांची बनवून तयार होते एवढ्या क्वांटिटीमध्ये. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा हळद आणि आता याच्यामध्ये अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर अशी मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. ती एक चमचा पेस्ट घालूयात. बाकीच्या पेस्टचा आपल्याला नंतर वापर करायचा आहे. अगदी थोडंसं लाल तिखट, लाल तिखट नाही घातला तरी चालेल जर तुम्ही थोडंसं फिक्कं खात असाल तर. लसूणची पावडर घालतोय आपण. आता इथे बघा, तुम्ही लसूणची पेस्टसुद्धा घालू शकता. माझ्याकडे लसूणची पावडर आहे म्हणून मी पावडरचा वापर केलेला आहे. हिंग घातलाय आणि आता हे सर्व जिन्नस असं कोरडंच मिक्स करून घेऊयात, म्हणजे आपल्याला याचा पाण्याचा अंदाज येईल. कारण मेथी आपण चिरून घेतली त्यामुळे त्यालासुद्धा थोडंसं मॉइश्चर येतं. आणि नंतर मग थोडं थोडं पाणी घालून आपण याला थोडंसं असं भिजवून घेऊयात. थंडाच पाण्याचा वापर करतोय, बघू शकता या पद्धतीने. पाणी एकदम घालायचं नाही, आवश्यकतेनुसारच पाणी घालायचं, अगदी थोडं थोडं. बघू शकता तुम्ही, आपण कशाचा गोळा नाही तयार केला, फक्त हे छान असं मिळून घेतलेलं आहे. थोडंसं असं भिजवून घेतलं, बघू शकता. आता याचा आपण मुठ्याप्रमाणे मुठे करून घेऊ किंवा मग तुम्ही हे गोल गोल आकारात सुद्धा करून घेऊ शकता. आकार तुम्ही कसाही देऊ शकता, चपटा देऊ शकता पॅटीसप्रमाणे किंवा गोल किंवा मग असा. बघू शकता किती सारे याच्यामध्ये आपले मुठ्या तयार झालेल्या आहेत. तर आता ह्या मुठ्या आपण साईडला ठेवूयात. तर इथे मी घेतलेला आहे एक पाव दही. दह्याला छान असं आधी फेटून घ्यायचं आणि नंतर आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर अंदाजे मी इथे एक ते दीड ग्लास गरम पाणी घालते.
आणि आता परत हे थोडंसं आपण मिक्स करून घेऊयात. मस्तच. शक्यतोवर दही जास्त आंबट नसावं. आता याच्यामध्ये घालतोय आपण अर्धी वाटी बेसन, म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं पीठ अर्धी वाटी घालायचं. आता हे आपण छान असं मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये लम्स नको असायला, म्हणजे व्यवस्थित असं हे आपण फेटून घेतलेलं आहे. तर चला आता आपण हे साईडला ठेवूयात आणि गॅसवरती एक कढई ठेवायची आहे. कढई थोडीशी गरम झाली की त्याच्यामध्ये तेल घालूयात. तर इथे कढई बघा अशी खोलगट घ्यायची, म्हणजे थोडीशी पसरट आणि खोल या पद्धतीची. आता तेल आपण याच्यामध्ये जवळजवळ चार पाच चमचे घातलेला आहे छोटा, आणि मोठा म्हणाल तर एक चमचा, ज्याचा आपण पळी म्हणतो, एक पळी तेल घातलेलं आहे. या भाजीला जास्त तर्री वगैरे नसते आणि नाही जास्त मसाले असतात. अगदी सिंपल भाजी आहे पण खायला अप्रतिमच लागेल. हिंग जरूर घालावा. मोहरी घातलेली आहे, कढीपत्त्याची पानं आणि आता जी आपली पेस्ट होती म्हणजे हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर ही संपूर्ण पेस्ट आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. जेमतेम आता दोन ते अडीच चमचे असेल हे. आता या भाजीमध्ये लाल तिखट जात नाही, हिरवी मिरचीमध्येच ही भाजी बनवली जाते, त्यामुळे कलर सुंदर येतो. दोन मिनिटासाठी आपण हे परतून घेतलेलं आहे. दोन मिनिटं हे सांगायला असतात, अगदी लगेच हे परतलं जातं, बघू शकता तुम्ही. तर आता आपण याच्यात घालून घेतोय मीठ. मीठ बघा आपण ते गोळ्यांमध्ये सुद्धा घातलं होतं, म्हणून ते थोडं रस्स्यापुरतं मीठ घालायचं. हळद घालूयात, अर्धा चमचा हळद घातली. आता छान असं हे परतून घ्यायचं आहे. आणि आता जे बेसन मिक्स केलेलं दही होतं ते घालून घेऊयात. मस्तच काय खमंग फोडणी बसली याला, अप्रतिम. तर चला मिक्स करून घेऊयात. आणि आता याच्यावरती आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. गरम पाण्याचाच वापर करावा जेणेकरून भाजीला चव चांगली येते. सोबतच दही थोडं जरी आंबट असेल तर गरम पाण्याने ते आंबटपणा त्याचा कमी होतो. आता आवश्यकतेनुसार पाणी घालायचं, तुम्हाला कितपत गाढं कितपत पातळ हवं आहे तसं. आणि जेव्हा हे थोडंसं पातळच ठेवायचं, कारण काय होते जेव्हा आपण ते मुठिया याच्यामध्ये घालणार तर ते शिजायलासुद्धा पाणी लागतं. तर आता मिक्स करून घेऊयात आणि सतत चालवत आपण हे शिजून घेतलेलं आहे. बघू शकता पहिली उकडी येईपर्यंत आपण हे हलवत राहिलोय, अजिबातही सोडलं नाहीये, चमचा सतत चालवत ठेवायचा. आता इथे बघा बेसिक आपली कढी बनून तयार झालेली आहे. मस्त उकडी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता अशी उकडी आली की हे जे मुठिया आपण बनवून घेतलेले आहेत फुटाणा आणि मेथीचे, ते आता घालून घेऊयात. सध्याच काय अप्रतिम दिसत आहेत, बघू शकता. तुम्ही जर हे स्टीम केले म्हणजे थोडेसे वाफवून घेतले आणि तसेच खायला मस्त लागतील. आणि स्टीम केल्यानंतर जर तुम्ही हे थोडेसे फ्राय केले तर वाह, काय भन्नाट नाश्ता बनवून तयार होईल. नक्की करून बघा. आज तर आपण याची भाजी बनवतोय. तर आता ह्या उकडत्या कढीमध्ये आपण हे सोडलेले आहेत. आता याला लगेच चमचा किंवा कडची असं काहीच लावायचं नाही आहे. याला एका मिनिटासाठी तसंच शिजू द्यायचं. ते आपोआप वर येतात, कारण ते शिजल्यानंतर हलके होतात. बघा, बघू शकता उकडी मस्त आलेली आहे, खदखदून सर्व जिन्नस मस्त शिजतंय. एकदा आता खालचं वर करून घेऊयात. हलक्या हाताने करायचं, कारण सुरुवातीला हे मुठिया खूप सॉफ्ट असतात तर ते लवकर असे तुटतात. मग आता एक ते दीड मिनिटासाठी आपण याला लो टू मीडियम फ्लेमवरती छान असं खदखदून शिजून घेतलेलं आहे. बघू शकता किती हलके फुलके झालेत आपले मुठिया आणि मस्त असे वर आले आहेत. तरंगतात बघा हे, है ना, तरंगून राहिले आहेत भाजीवरती मस्तच. म्हणजे हे याचं साईन आहे की आपली भाजी छान अशी शिजलेली आहे. तर आता वरतून थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि इथे गॅस बंद करायचा आहे. मस्तच. पारंपरिक पद्धतीने तुम्ही कढी गोळे तर नेहमीच बनवले असतील. विदर्भाची स्पेशल रेसिपी आहे ही कढी गोळे, पण आज आपण याच्यामध्ये फुटाण्याचा वापर केलेला आहे, त्याने याची चव अप्रतिम झालेली आहे. खूप भन्नाट लागली होती भाजी. तुम्ही नक्की बनवा. भाकरीसोबत तर सुरेख लागते, भातासोबतही छान जाते. तर भातासोबत खा किंवा भाकरीसोबत खा किंवा मग पोळीसोबतही तुम्ही ही भाजी खाऊ शकता. पण एकदा बनवा, नक्कीच तुम्हाला खूप आवडेल. तर भाजी आपण इथे सर्व केलेली आहे. अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवलेले कढी गोळे. आमच्याकडे याला कढी गोळे असे म्हणतात. तुम्ही काही नाव देऊ शकता, पण एकदा जरूर बनवा. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी प्लीज कमेंटमध्ये मला जरूर सांगा आणि आवडली तर हक्काने लाईक करा, सोबतच चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील. बघू शकता किती मस्त शिजलेली आहे, अगदी अलगद तुटला आहे आपला गोळा. सुरेख, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशीच भाजीची रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा.